MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेंबळी ते उजनी रोडला साईड पट्टे नाहीत. अपघाताचं प्रमाण रोजच्या रोज वाढत आहे. आतापर्यंत 20 ते 30 लोकांनी जीव गमावला आहे. रोडला सेफ्टी बोर्ड नाहीत, डिव्हायडर नाहीत, पुलाला डेंजर लाईट नाहीत, वळणालाही बोर्ड नाहीत, अशी परिस्थिती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.